बदलापूरमधील काल एका चिमुकलीचं अपहरणाचं बातमी आपण बघितली आहे. आज त्याचबद्दल लाईव्हमध्ये आपण अपडेट घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. खरं तर आज एक अतिशय आनंदाची बातमी आहे की काल एक वाजता जी मुलगी बेपत्ता झालेली होती ती मुलगी अखेर पोलिसांच्या अटूट प्रयत्नांनंतर त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे आणि मुलगी ही सापडलेली आहे. तर संपूर्ण माहिती काय असणार आहे, श्रियाची आई जी आहे ती आपल्या सोबत आहे आणि त्यांच्याशी आपण खरं तर हे जाणून घेणार आहोत की नेमकं काय घडलं, कशा पद्धतीने ती बेपत्ता झाली, काय झालं होतं नेमकं आणि आता कशी सापडलेली आहे, नेमकं कशा पद्धतीचं सगळं असणार आहे ते माहिती घेणार आहोत आपण आता. नमस्कार. तो क्या हुआ था उस दिन, थोड़ा सा दर्शकों को जानना है.
नमस्कार मैडम। अब मैडम क्या हुआ था, मैं काम पे गई थी, बच्चे लोग को घर पे छोड़ी थी और मैं काम पे गई थी। मैं जब काम से आई पौने तीन बजे मैं काम से आई तो घर पे आई तो बच्ची नहीं थी। फिर मैं बच्चे लोग को पूछी बच्ची किधर है करके, वो बोल रहे कि अंकल ने लेके गया, बिस्कुट दिला के इसको घर पे लेके छोड़ देगा करके लेके गए। एक बजे लेके गए तो शाम को तीन बजे मैं काम से आई तो घर पे बच्ची नहीं थी। फिर मैं पुलिस स्टेशन गई, उधर कंप्लेन किया तो और उसका पाँच बजे तक तीन बजे तक वो कल्याण स्टेशन में ही था। उसके बाद उसने किधर लेके गया कुछ मालूम नहीं पड़ा। फिर रात को नौ बजे मालूम पड़ा।
वो कौन है जो लेके गए थे, वो कौन थे?
वो मेरे को भी नहीं मालूम, उसको मैं जानती भी नहीं, उसको देखा भी नहीं मैंने उसको। इधर पहले मैं जब भी गाँव गई थी तभी वो पाँच पहले बीच में आके चार पाँच दिन काम करके गया बोल रहे, और मैं उसको जानती भी नहीं। और मेरी बच्ची को उठा के लेके गया। अरे बदलापुर पुलिस स्टेशन के लिए मैं बहुत आभारी हूँ, उन लोगों ने बहुत मदद किया और इतने जल्दी मिल गई मेरी लड़की। ये बिल्डिंग वाला ने भी बहुत मदद किया, सब लोगों ने मदद किया, उन लोगों को बहुत धन्यवाद। और
आप क्या करते हो आप?
मैं ऐसा घर का काम करती हूँ। मेरा आदमी अभी गांव में है, वो भी वॉचमैन का काम करते हैं बिल्डिंग में, और मैं घर घर का झाड़ू पोछा का काम करती हूँ इधर ही बदलापुर में।
आपको कब पता चला कि ये ऐसा हुआ है, मतलब बच्ची नहीं दिख रही है, ऐसा कब पता चला?
मेरे को तो पौने तीन बजे पता चला।
मतलब वो
एक बजे लड़की को लेके गया, मैं पौने तीन बजे काम से आई आई तो दोनों ही बच्चे थे, एक लड़की नहीं थी। मैं बोली तो लड़का को पूछी बच्ची किधर है करके, वो लड़का बोल रहा है कि वो बच्ची को लेके अंकल लेके गया दुकान में। फिर मैं बोली कभी लेके गया था, बहुत टाइम हो गया बोल रहा है। मैं फिर रोने लगी। फिर वो लड़का जो सुशील नाम का लड़का है ना, उसको पूछी फोन करके तो वो बोल रहा है एक बजे लेके गया, अभी तक आया ही नहीं, ऐसा बोला वो।
तो फिर उसके बाद में आपने क्या किया आगे?
फिर उधर मैं रास्ता में जाके रोने लगी। वो दुकान वाले भैया लेके गया मेरे को पुलिस स्टेशन, चलो दीदी कंप्लेन करके आते करके उन उन्होंने लेके गया मेरे को पुलिस स्टेशन जाके, उन्होंने कंप्लेन किया। फिर इतना जल्दी मिलती है मेरी लड़की करके मैं सोची भी नहीं थी। इन लोगों ने बहुत मदद किया मेरा, उन लोगों के लिए बहुत धन्यवाद उन सर लोगों को। और इधर बिल्डिंग वाला ने भी बहुत मदद किया मेरा, और उन लोगों को भी बहुत बहुत धन्यवाद।
आप कहाँ से हो, कहाँ के रहने वाले हो आप?
नेपाल नेपाल है मेरा गांव।
और यहाँ कितने साल से रह रहे हो?
अभी मेरा ये बिल्डिंग में दो साल हो गया।
दो साल से.
हाँ, दो साल से इधर ही रह रही हूँ।
दो साल से यहाँ पे. अ, जर आपण बघत असाल तर महत्वाचे अपडेट्स आपल्याला मिळत आहे की अ, यांना जे आहे पोलिसांनी सुद्धा खरंच खूप छान असं सहकार्य केलेलं आहे. अ, लवकरात लवकर जे आहे मुलगी अ, साधारणतः जर आपण बघत असाल तर एक वाजता ती मुलगी अ, बेपत्ता झालेली होती आणि आज ती मिळालेली आहे. अ, कैसे पता चला कि मतलब वो कहाँ पे है आपकी लड़की? कैसे आपको इन्फॉर्मेशन दिया पुलिस लोगों ने?
उन लोगों ने कांटेक्ट किया, उधर सब लोग को पुलिस भेजा और और डब्बे में चेकिंग चेक करने के लिए भेजा। बहुत मदद किया उन लोगों ने।
अभी वो कहाँ पे है, कुछ पता चला है? क्या बताया, कब कहाँ पे है अभी?
वो जिधर उसका गांव किधर है, उसका नाम मेरा कौन सा गांव एम पी में है उसका गांव, उधर ही पुलिस स्टेशन में करके बात हो गया। अभी बोल रहे कि कल सुबह ग्यारह बजे तक लड़की को अच्छा से लेके आऊंगे, ऐसा बोला।
और अ, क्यों लेके गया था, उसने कुछ बताया क्यों लेके गया था?
नहीं नहीं, कुछ नहीं बताया, किसी को मालूम भी नहीं कि किसको पूछ के लेके गया वो। मेरे को तो मालूम ही नहीं, मैं तो उसको देखा भी नहीं कैसा है वो। वो उसका फोटो में देखी अभी मालूम पड़ा है मेरे को, उसका चेहरा भी मेरे को अच्छा से मालूम ही नहीं है। जा
जब ये सब अच्छा हो रहा था तब पुलिस लोगों ने मतलब कैसे कैसे मदद किया आप लोगों को?
उन लोगों ने किया कि इधर होटल में लेके गया था ना वो लड़की को, उधर होटल में आके सी सी के टी वी कैमरा चेक किया, फिर उधर आ, चिकन के दुकान में जाके भी चेक किया, सब किया उन लोगों ने।
हम्म. धन्यवाद मॅम. अ, सगळे काही अपडेट्स आता खरं तर आपण घेत आहोत. काल अ, जेवढे जेवढे काही बदलापूरकर आहेत त्यांनी सगळ्यांनी एक एकात्मताने येऊन जे आहे सगळ्यांनी एकत्र येऊन त्या मुलीचे जे फोटोज आहेत जास्तीत जास्त व्हायरल केले, मेसेजेस व्हायरल केले आणि त्यामुळे सुद्धा कुठेतरी एक हातभार या ठिकाणी लागलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हे जे यश आहे खरं तर अ, खूप चांगलं वाटतं आहे आज ज्या वेळेला आपण ही बातमी प्रदर्शित करतो आहे. काल खरं तर डोळे सुद्धा पाणावले होते ज्या वेळेला असं एक धक्कादायक बातमी आपल्याला माहिती पडली. एक सोसायटी धारक सुद्धा आपल्यासोबत असणार आहे तिथे. नमस्कार दादा.
हा नमस्कार, मी भरत मस्कर, विशेष कार्यकारी अधिकारी. या समोरच्या बिल्डिंगमध्ये राहतो मी, प्रीती प्लाझा. एक एक जागरूक नागरिक आणि एक पदाधिकारी या बिल्डिंगचा मी. तर हे दाम्पत्य आमच्याकडे मागील दोन वर्षापासून साफसफाईचं काम आणि पाणी सोडण्याचं काम आमच्याकडे करतात. तर एक चांगलं दाम्पत्य, यांना दोन जुळ्या मुली आणि एक मुलगा आहे. तर काल मला त्यांच्या मिस्टरांचाच कॉल आला एक वाजता, एक दीड वाजता कॉल आला की सर मेरे को मदत करो. नेपाळहून डायरेक्ट मला त्याचा कॉल आला की सर मेरे को मदत करो. आणि मी कामावर होतो, तर ते मला बोलले की मेरे को मदत करो, मैं आपके सिवा उधर मेरा कोई नहीं है. तो मी त्याला बोललो तुम तुम मत लो टेंशन, अपन देखते हैं, सब कुछ करते हैं, यहाँ पे पॉलिटिकल लोग हैं, अपना भी कुछ पहचान है, अपन ये सब न्यूज लगाते हैं और देखते हैं. तो मग त्यानंतर हे माहिती पडली की अशी घटना झाली. मग ही घटना झाल्यानंतर मला तर करायचं काय? मग आपले स्थानिक नगरसेवक तुषार शेठ बेंबळकर यांच्याशी पण मी कॉन्टॅक्ट केला. बोललो, शेठ, असं झालं नाही, आपल्याला मदत करायची आहे, कारण तिचे वडील तिकडे आहेत. आज तिचे वडील इथं नाहीत, म्हणजे याचा अर्थ की ते त्याची काय परिस्थिती झाली आणि ह्या लेडीजची काय परिस्थिती झाली ते आमचं आम्हालाच माहिती आहे. मग आम्ही तो विचार केला. मग त्यानंतर मग पोलीस बदलापूर पोलीस ज्या पद्धतीने कामाला लागलं, खरंच त्यांचं विशेष कौतुक. सिनियर पी आय मला वाटतं थोरवे साहेब आहेत, खरंच त्यांचं विशेष कौतुक की एवढ्या लवकर ही मुलगी मिळेल आम्हाला पण अपेक्षा नव्हती.
खरंच खरंच.
पण आम्ही एक सहकार्याची भावना म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या लोकांना सगळ्यांना सांगितलं होतं की आपल्याला इथे खालती उतरून ह्या दाम्पत्याला, हे जे महिला आणि दोन मुलं आहेत, आणि कारण त्यांना मदत आपल्याला करायचीच आहे, भले एक भावनिक मदत त्यांना करावीच लागणार आहे आणि जी काय मदत लागेल त्यांना जेवण, जोपर्यंत मुलगी भेटत नाही तोपर्यंत आम्ही असं ठामच मांडलं. त्याच्यानंतर ही मुलगी जी नेली, आता हा जो लेबर कॉन्ट्रॅक्टर होता, ह्या लेबर कॉन्ट्रॅक्टरने त्याला आणलं होतं कामावर इथे. आता कसं विषय हा पण आहे की खरंच पोलिसांचं खरंच कौतुक आहे, पण याच्यामध्ये हा एक मुद्दा मला नक्कीच उपस्थित करायचा आहे की एखादी जर साईट चालू आहे, एखादी बिल्डिंग चालू आहे, तिथं लेबर कॉन्ट्रॅक्टर जो तुम्ही नेमता, बिल्डर, खास करून बिल्डर तुम्ही लेबर कॉन्ट्रॅक्टर नेमता, कारण ह्या लाईनमध्ये जर आपण बघितलं तर जास्त करून परप्रांतीय, नेपाळ, युपी, बिहार, रोहिंगे आणि एक बांगलादेशी हीच लोक आहेत. आपल्या महाराष्ट्रातला माणूस तर ह्या लाईनमध्ये जास्त करून नाही. तर माझी विनंती आहे बिल्डर लोकांना, जे तुम्ही लेबर कॉन्ट्रॅक्टर नेमता ना, त्यांची एक फाईल बनवा की जे जे लेबर आहेत आणि ती फाईल तुम्ही पोलीस स्टेशनला जमा करा. कारण काय होतं, बिल्डर काय करतात, लेबर कॉन्ट्रॅक्टरला देतात, सोपून देतात, बाई एवढं एवढं बांधकाम आहे, एवढं आम्हाला कंप्लीट करून दे. पण तो माणूस माणसं कुठून आणतोय आणि त्याचा इफेक्ट कुठे होतोय बघा. आता हा इफेक्ट बघा आता काय झालाय. तर माझी कॉन्ट्रॅक्टर लेबर कॉन्ट्रॅक्टरला पण विनंती आणि बिल्डरला पण विनंती की तुम्ही ह्याकडे लक्ष द्या, म्हणजे भविष्यात अशी घटना झाणार नाही. आज थोडक्यात ते झालं एक देवाच्या कृपेने आणि बदलापूर पोलीस स्टेशन, खरंच तुमचा आभार की ही मुलगी आपल्याला लवकरात लवकर मिळाली. ही जर पाच दिवस दहा दिवस जर लागले असते, आज परिस्थिती वेगळी असती. लक्षात घ्या, ही परिस्थिती खूपच वेगळी असती. कारण मागील महिन्याच्या महिना का दोन महिन्यापूर्वीच काही घटना झाली होती आपल्या बदलापूरमध्ये, ती ती घटना मी सांगू इच्छित नाही, पण झाली होती. पण ही घटना बघा, एक खरंच खूप चांगलं मी खरंच मानतो बदलापूर पोलीस स्टेशनचं की त्यांनी सह खरंच चांगलं सहकार्य केलं. पण माझी विनंती बदलापूर पोलीस पोलीस स्टेशन आणि बिल्डरला की तुम्ही बिल्डरांची मिटिंग लावा आणि जे जे आता आपलं बदलापूर वाढतंय, ज्या ज्या ठिकाणी नवीन कन्स्ट्रक्शन आहे तिथं तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरा आहेत का बघा. मी इथं बघा, तुम्ही एक पण सीसीटीव्ही कॅमेरा नाहीये. उद्या काय अनुचित प्रकार घडला तर ह्याला जबाबदार कोण आहे? मी बिल्डरशी पण कॉन्टॅक्टमध्ये होतो की तुम्ही मला लेबर कॉन्ट्रॅक्टचा नंबर द्या. रात्री दोन वाजता मी दीपक, जो दीपक आहे तो माझ्या पूर्ण टचमध्ये होता की सर मेरे को मदत करो, सर मेरे को मदत करो. मी बोला तू तू आप टेन्शन मत लो. आणि त्याच्यानंतर सर्वात मोठी भूमिका म्हणजे आम्हाला जी अपडेट मिळत होती आमचे स्थानिक नगरसेवक तुषार शेठ बेंबाळकर यांच्याकडनं मला प्रत्येक अर्धा तासाने न्यूज मिळत होती. पण त्यांनी मला जेव्हा दहा अकरा वाजता कॉल केला आज की शेठ आपल्याला सगळं काही हंड्रेड पर्सेंट ओके झालेलं आहे, फक्त तुम्ही अर्धा तास थांबा, तुम्हाला सगळी न्यूज मी देतो.
त्यांनी जी मला न्यूज दिली की काही काळजी करण्याचं कारण नाही. त्याच्यानंतर मी आमच्या बिल्डिंगवाल्यांना आणि दीपकला कॉल करून सांगितलं, आप अभी टेन्शन मत लो, अपना लड़की उधर सुखरूप है, पोलीस स्टेशन में सुखरूप है, अपने को ऐसा न्यूज मिला.
थांबा ना.
तर त्यांना कुठेतरी ना त्या लेडीजला आणि त्या मुलीच्या वडिलांना थोडंसं एक राहत मिळाली, चला बाबा आपली मुलगी सुखरूप आहे. आज बघा त्या लेडीजच्या चेहऱ्यावर आनंद बघा किती, खरंच आनंद आहे. आणि ती मला बोलली की सर आप लोग थे, मेरे को थोड़ा सहारा मिल गया और बदलापुर एक्चुअली पोलीस स्टेशन ने हमको बहुत ये किया सपोर्ट. तर माझी पुन्हा एकदा विनंती आहे बदलापूर पोलीस पोलीस स्टेशनला की ही तुम्ही मिटिंग लावा बिल्डरची, जिथे तर नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहेत, तर ह्या केसेस भविष्यात ना पुन्हा घडायला नको.
अगदी बरोबर, अ, अगदी बरोबर मुद्दा खरं तर सरांनी सांगितलेला आहे. काल ज्या वेळेला आपण या ठिकाणी आलो तेव्हा सगळ्यात पहिले आपण सुद्धा जी पाहणी केली ती म्हणजे इथे कुठेही आपल्याला सीसीटीव्ही फुटेज नाही दिसले. त्यानंतर काल सुद्धा आपण हाच मुद्दा उपस्थित केला होता की जर आधार व्हेरिफिकेशन असतं जिथे काम करणाऱ्या ज्या कामगार आहेत त्यांचं, तर हा जो प्रसंग आहे तो घडलाच नसता. परंतु एवढं सगळं झाल्यावर सुद्धा पोलीस पोलीस जे आहेत आपले त्यांनी खरंच खूप छान कामगिरी खरं तर इथे केलेली आहे. त्यांच्यासाठी खरंच आपण कौतुक केलंच पाहिजे. अ, काल आपण आई हिच्या आईशी जी आहे श्रेयाच्या आईशी काहीच बोललेलो नव्हतो, कारण ती मनस्थितीतही त्या अ, नव्हत्यात काल. तर अ, इथून पुढे अशा घटना घडू नये यासाठी तुम्ही काय करणार आहात? आता तुम्ही तर तुमचा उदरनिर्वाह या कामावरच चालत असणार, इथून पुढे असं काही घडू नये यासाठी तुम्ही काय करणार आहात आता? म्हणजे मुलींची कशा पद्धतीने काळजी घेणार आहात? हा, सॉरी सॉरी माफ करा, कारण त्यांना हिंदीत बोलावं लागणार आहे मला. इससे आगे अभी कभी भी ऐसा ना हो इसलिए आप क्या कुछ अ, काळजी लेने वाले हो यहाँ पे?
अभी जैसा मेरा मेरे मेरे बच्चे के ऐसा हुआ ना, और बाकी लोगों को किसी को ऐसा नहीं होना चाहिए। वो बच्चे लोग का अच्छा से ध्यान रखना, जैसे मेरे बच्चे को हुआ वैसा किसी को बच्चे को भी नहीं हो।
कि नहीं होगा, लेकिन अगर जैसे कि आप बोल रहे हो कि आप मतलब कहीं पे झाड़ू पोछा करने के लिए जाते हो, आपका तो वो काम है, आप वो नहीं छोड़ सकते हो, लेकिन अभी बाय चांस आपको वो छोड़ना पड़ा, बच्ची को अकेले घर में छोड़ना पड़ा दोनों भी, तो इससे आगे आप क्या करने वाले हो?
हाँ हाँ
उनको क- किसी के पास देखभाल के लिए रखोगे, क्या करोगे, कैसा?
हाँ, उसको किसी के पास रख के जाना पड़ेगा, नहीं तो नहीं होएगा। मजबूरी भी करना पड़ेगा ना, मजबूरी करके खाने लोग हैं हम लोग, गरीब आदमी लोग हैं, मजबूरी करके खाते हैं, फिर उधर काम छोड़ देंगे तो फिर खाएंगे क्या?
कोई उसकी चाची चाचा या फिर कोई बड़े लोग बुजुर्ग ऐसे कोई नहीं है घर में?
हाँ, नहीं नहीं, कोई नहीं है।
तर मजबुरी जर असेल तर काही व्यक्तीकडनं केलं जातं आणि त्याचंच जर आपण बघितलं तर त्याचमुळे असं झालेलं आहे. खरं तर कुठल्याच आईला वाटत नाही की त्यांच्या आई मुलांसोबत असं काही घडलं पाहिजे आणि या आईलाही नसेल वाटलं, पण ते झालं आणि होऊन गेलं. परंतु इथून पुढे कधीही कोणासोबतही असं होऊ नये अशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि पुन्हा एकदा ईश्वराचा धन्यवाद करूया. आपल्या साक्षात जे पोलीस अधिकारी आहेत सर्वच जे ईश्वराच्या रूपामध्ये खरं तर त्यांनी काम केलेलं आहे त्यांचं सुद्धा आपण खूप खूप धन्यवाद व्यक्त करणार आहोत. खूप छान खरं तर आजची ही बातमी आहे. अ, उद्या आपल्याला खरं तर ती मुलगी जी आहे अ, बदलापूरमध्ये येणार आहे. तिला आता ज्या ठिकाणी ती मिळालेली आहे तिथून तिला अ, उद्यापर्यंत जी आहे ती काय बोलतात हा, तर एमपी मध्ये ती आहे.
छिंदवाडामध्ये, एम पी मध्ये छिंदवाडा. फोटो पण आम्ही बघितले, फोटो पण आले.
संपूर्ण माहिती काही कारणास्तव आपण जे आहे सांगू शकत नाही. तर आता ती एमपी मध्ये आहे आणि उद्या जी आहे ती इथे नक्कीच येईल. आणि ही जी आहे आई आणि मुलीची भेट करून देत आहे आपले पोलीस अधिकारी. खरंच खूप खूप अभिमान वाटतो आहे आज आपल्या सगळ्याच बदलापूरमधील पोलिसांचा. खूप चांगल्या पद्धतीने काम केलंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बदलापूरकरांनो, तुम्हालाही विश्वास बसणार नाही, काल आपण ज्या वेळेला ही बातमी प्रदर्शित केली त्यावेळेला आपल्याला अक्षरशः उल्हासनगर, ठाणे, डोंबिवली, अंबरनाथ प्रत्येक शहरामधील जे महिला अध्यक्ष आहेत त्यांचे सुद्धा आपल्याला फोन आले. रात्री रात्रभर आमचे फोन चालू होते आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनींनी रात्रभर ते फोन चालू ठेवले, कारण कारण आम्हाला असं वाटायचं की त्या मुलीची कोणीतरी माहिती देणार आम्हाला.
मी पण रात्रभर झोपलो नाही. नाही, ते आम्ही जवळजवळ ना, आता मी रात्रभर काल झोपलो नाहीये. काल मी ऍक्च्युली बाहेरच होतो जॉबसाठी, मी बाहेर होतो, पण जिथे ज्या रूमवर होतो, म्हणजे आमच्या स्टाफ रूम असतो आमच्या कंपनीचा, रात्रभर मी झोपलो ना.
हम्म.
दीपकच्या टचमध्ये होतो मी की दीपक तू काय आप कुछ टेन्शन मत लो, अपने को लड़की मिल जाएगा, कोई दिक्कत नाही. कारण एक रिक्षामध्ये पण जे गेलो होतो ना, तो घेऊन गेला होता ना, त्या रिक्षावाला अजून त्याला व्हायरल नाही केलं आपण, पण त्या रिक्षावाल्याचे पण आभार, कारण त्यांनी ऍक्च्युली ही सत हा त्यांनी खूप दाखवली, पण खूप दाखवली की त्यांनी बरोबर त्याला हे केलं की ह्या हा नेतो ह्या मुलीला त्या रिक्षावाल्या.
हम्म, हम्म, हम्म. समयसूचकता खूप दाखवली त्यांनी खरंच. बरोबर.
त्या रिक्षावाल्यामुळे पण आपल्याला काही गोष्टी पोलिसांना पण लवकर ते तात्पर्य मिळालं की हा नाही बरोबर आहे, हा आता कल्याणला निघाला, याला लवकर गाठा असं.
अज्ञात रूपात का होईना देव कशी तरी मदत करतो आणि कुठेतरी त्या ईश्वराच्याच रूपामध्ये तो रिक्षा चालक सुद्धा मित्र आले असावे आपलं असंच म्हणायला लागेल. कारण त्यांनी ज्या वेळेला त्यांना थोडासा अंदाजा आला की काहीतरी वाटतंय इथे काहीतरी गडबड आहे, त्यावेळेला त्यांनी त्या मुलीचा फोटो घेतला आणि त्याचमुळे खरं तर आपण त्या मुलीला शोधण्यासाठी कुठेतरी आपल्याला इथे काय बोलतात कॅमेरेत ना,
इथे कॅमेरे पण आहेत, कॅमेरे हा आमच्या बिल्डिंगमध्ये कॅमेरे पण आहेत, ते पण आम्ही चेक करत करत आम्हाला त्यात पण भेटला की हा माणूस इथं येतो जातो येतो जातोय, म्हणजे मुलीला खाऊ घेऊन जातोय, ते पण आम्हाला कळालं. आणि एक सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एखादा जर मुलगी नेतोय तर बहुतेक नाईन्टी नाईन पर्सेंट असं असतं की तो माणूस ना ट्रेस नाही होत लवकर, पण ह्या गोष्टीमध्ये तो ट्रेस लवकर झाला, एक तर त्या रिक्षावाल्यामुळे झाला. आणि आमच्याकडे सीसीटीव्ही तर आम्ही बघा, आमची सीसीटीव्ही लावलेत, आमची समोरची बिल्डिंग तुम्ही दाखवा, आमची बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये सीसीटीव्ही लगेच आम्हाला माहिती पडली की हा नक्कीच माणूस आहे, म्हणजे हंड्रेड पर्सेंट त्याची खात्री त्याच वेळेस झाली की हाच नक्की आहे. नाही तर पोलिसांना अजून ना खूप दिवस म्हणजे दिवस लागले असते किंवा एक दोन दिवस अजून गेले असते की ट्रेस करायला नक्की माणूस कोण आहे, म्हणजे एक लगेच त्याचा छडा लागला.
खूप छान वाटतंय आज. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला आणि तुम्हाला काय वाटतंय आज तेही नक्कीच सांगा. पुन्हा एकदा खूप खूप आभार सगळ्यांचे, सगळ्याच बदलापूरकरांचे, कारण सर्वांनीच कळकळीने त्या मुलीचा फोटो जो आहे काल खूप व्हायरल केला, व्हिडिओ सुद्धा खूप फॉरवर्ड केला आणि सगळ्यांच्याच प्रयत्नांमुळे कुठेतरी आज ती मुलगी सुखरूप आहे आणि लवकरच तिच्या आईची आणि तिची भेट आता होणार आहे. ईश्वरचरणी फक्त एवढीच प्रार्थना करूया की असं कधीच कोणासोबत घडू नये आणि बदलापूरमधील पोलीस जे आहेत ते असेच नेहमी तत्पर काम करत राहो आणि बदलापूरकरांच्या सेवेत राहो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. आपको कुछ बोलना है और?
सब लोग को धन्यवाद बोलने का। पुलिस बदलापुर पुलिस स्टेशन के लिए बहुत बहुत धन्यवाद और ये बिल्डिंग वाले को भी बहुत धन्यवाद, मेरा बहुत मदद किया उन लोगों ने। मैं सोची भी नहीं थी मेरी लड़की इतनी जल्दी मिल जाएगी करके, और मेरी लड़की कल आ जाएगी तो मेरी लड़की मिलेगी तो हो जाएगा।
आपने बात किया उससे?
हाँ, बात किया। पुलिस नहीं नहीं नहीं, मेरे बच्चे लोग किसी के साथ नहीं जाते थे और वो कल घर के अंदर ही जाके उसने कपड़ा पहना के लेके गया मेरे बच्चे को।
वो उसकी मर्जी से गई थी, कुछ कुछ होता है उसमें. नहीं.
नहीं तो अभी दो साल से इधर ही रह रही हूँ, जाने का था तो बच्चे लोग पहले भी जाते थे ना, किसी के साथ भी नहीं जाते थे मेरे बच्चे। फिर उन बोला है कि उसकी माँ से बोला है कि वो और चाचा मेरे को घुमाने के लिए लेके जाओ और मेरे को घूमने का ऐसा बोली बोल रहा है। मेरी लड़की ऐसा बोल नहीं सकती। अभी इतने साल से हम लोग माँ बाप को तो नहीं बोलते हैं उन लोग घुमाने लेके जा करके, उसको कैसे बोलेगी? वो, वो पहचानती नहीं वो लड़का को।
संपूर्ण माहिती आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेतलेली आहे. अ, तू बोलणार आहेस? आपको बात करना था ना कुछ? आइए ना, बात कर सकते हो, कोई बात नहीं है. मराठी, हिंदी आता है उनको.
हा, नमस्कार, मी आलो सोशल मीडियाला.
अरे वा, तुला मराठी येतं, खूप छान.
हो, मला येते.
बोल ना मराठीत.
मी साहेबांसाठी बदलापूर गावात साहेबांसाठी पोलीस स्टेशनला सगळे साहेबांना धन्यवाद, माझ्या इकडून शुभेच्छा. आणि माझी बहिणीला लवकर लवकर भेटून दिला. पण मला नव्हतं असं घेऊन जाणार, म्हणजे मला पण नव्हतं माहीत. मी इथं म्हणजे सकाळी उठल्या उठल्यावर तो माझा मला भेटला वरती दुसऱ्या माल्यावर, म्हणजे तो पिऊन झोपलेला होता, तरी पण म्हणजे मी त्याला बघितलं नाही. माझा मोबाईल मागत होता, मी त्याला मोबाईल दिला नाही. तरी पण मी म्हणजे मी गेलो म्हणजे वरती दहा वाजता गेलो वरती टेरेसवर गेलो, म्हणजे काम बघायला, साईड बघायला. मग तिथून मी एक वाजता आलो खाली. न एक वाजता आल्यानंतर तो मी इथं एक वाजता आलो खाली. न त्याच्यानंतर तो आमच्या रूममध्ये भेटलेला, म्हणजे माझ्या तिघांना तीन भावांना म्हणजे काहीतरी देत होता तो, थंडा बिंडा आणि काहीतरी चिप्स बिस्किट बिस्किट आणून काहीतरी देत होता. मी त्याला काय बोललो, माझी चाची यायला टाईम झाला, तू इथं थांबू पण नको, माझी चाची मला बोलल, माझ्या भावाला पण काहीतरी बोलल, तू येऊ नको इथं, बस झाला चा याला काहीतरी देऊ नको आता, बस झाला बोललो. म्हणजे असंच पोटामध्ये काय नाही राहिला ना तरी पण चालेल बोललो, नको माझ्या भावाला नको, काहीच नको बोललो. पण माझी बहीण भेटली म्हणजे मला तेवढं चांगलं आहे.
तुम्ही ओळखत होतात का त्याला? कधी बघितलेलं होतं इथे?
नाही, म्हणजे तो एकदा इथं पहिल्यांदा पहिले काम करत होता, म्हणजे कमी कमीत कमी चार पाच दिवस त्यांनी काहीतरी म्हणजे काम केला इथं ना.
पहिले काम करत होता काही?
त्याच्यानंतर इथं काहीतरी कोणचा त्याचा भांडणं झाला ना. त्याच्यानंतर तो इथून निघाला ना, तिथं कात्रपला गेला कुठेतरी ना. त्याच्यानंतर तिथं पण काहीतरी झाला त्याचा ना. तिथून परत डायरेक्ट इथं आला. रात्री काहीतरी साडेनऊ दहाला भेटलेला आपल्याला इथं. भेटल्यानंतर म्हणजे तो मला काहीतरी बोलत होता, मला इथं झोपव बिपव. मी नाही बोललो त्याला, तरी पण मी म्हणजे मी जाऊन झोपलो ना. त्याच्यानंतर कुठे गेला काय केला ते मला माहीत नाही ना. सकाळी भेटले भेटले म्हणजे तसं झाला.
धन्यवाद. तुझं नाव काय?
सुशील.
तू मराठी कुठून शिकलास एवढं छान?
एवढे छान म्हणजे मी इथंच म्हणजे पहिल्यापासून म्हणजे इथंच आहे, म्हणून मी म्हणजे असंच बोला बोलायला आलतो मी.
छान छान,
माझी चाची पण इथंच माझ्या मा मागं आहे.
धन्यवाद.
ते फोटो नाही व्हायरल करायचा ना?
काय बोलतो?
फोटो नको ना?
नको मग, हसू देऊ. तर बदलापूरकरांनो, आजचा हा अपडेट तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगत चला. खूप छान वाटतं आहे आज आणि ईश्वरचरणी खरंच पुन्हा पुन्हा प्रार्थना करूया की अशी जी घटना आहे बदलापूरमध्ये कधीही घडू नये आणि आता या ज्या मोठ्या प्रसंगामधून आपल्याला या ईश्वराने काढलेलं आहे ते खरंच खरंच खूप खूप आपण आभार व्यक्त करणार आहोत इथेच. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहे. त्याचबरोबर जे स्थानिक पोलीस दल असतील आपले, त्यांना आपण अजून एक विनंती करूया की जसं की आता हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, ही घटना आता जी घडली ती थोडक्यात इथे कुठेतरी मोठं प्रकरण होण्यापासून वाचलेलं आहे. त्याचबरोबर भविष्यामध्ये अशा कुठल्याही घटना घडू नये यासाठी तुम्ही सर्वात पहिले परप्रांतीय असू द्या किंवा बाहेरून जे व्यक्ती आपल्या शहरामध्ये येत आहेत, महाराष्ट्रामध्ये येत आहेत काम करण्यासाठी, त्यांचं सर्वात पहिले तुम्ही व्हेरिफिकेशन करा. ते कुठून येतात, काय येतात, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, या सगळ्या गोष्टींची तुम्ही सर्वात पहिले माहिती घ्या. आणि अंडर कन्स्ट्रक्शन जरी बिल्डिंगमध्ये कुठे काही कामं चालू असतील तरी सुद्धा सीसीटीव्ही फुटेज आपल्याला कधी कामं येतात म्हणून सीसीटीव्ही वर्किंगवाले सीसीटीव्हीज खरं तर लावण्यात यायला पाहिजेत, कारण अशा घटना वारंवार घडू नये म्हणून याची खरंच आता प्रशासनाने पुन्हा एकदा जागे होण्याची गरज आहे. याच्याबद्दल तुम्हाला काही वाटत असेल तर नक्कीच सांगत चला. बघत रहा आपले बदलापूर.